नमस्कार, आज आपण आलो आहोत अहिल्याबाई नगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील करंजी या ठिकाणी असलेल्या श्री उत्तरेश्वर शिव मंदिर. हे मंदिर कल्याण अहिल्यानगर बीड मार्गावर असलेल्या सुंदर अशा करंजी या छोट्या गावी आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चाय नाश्ता व जेवणासाठी हॉटेल असून त्यामुळे बीड नगर कल्याण ये जा करणाऱ्या बहुतेक एस टी महामंडळाच्या बसेस तसेच खाजगी वाहने येथे जेवण्यासाठी व नाश्त्यासाठी हमखास थांबतात. याच ठिकाणावरून अवघ्या पाच मिनिटाच्या अंतरावर श्री उत्तरेश्वर शिव मंदिराचे दर्शन होते. आपण येथेच समोर असलेल्या भव्य कमानीतून प्रवेश करताच समोरच मोठा मंडप आपल्या नजरेत पडतो. याच मंडपातून आपण सरळ श्री उत्तरेश्वर शिव मंदिरात प्रवेश करतो. अतिशय सुंदर असे मंदिर असून मंडप व सभामंडप, अंतराळ व गर्भ गर्भगृह अशी या मंदिराची रचना आहे. मंदिराचा सभामंडप अतिभव्य असून सुंदर असे घुमटाकार छत आहे. मंडपात कासव व नंदी आपल्या नजरेत पडतात. गर्भगृहात सुंदर शिवपिंडीचे दर्शन होते. मंदिराच्या प्रांगणात श्री गणेश, राम, लक्ष्मण, सीता तसेच विठ्ठल रुक्माई व इतर देवदेवतांचे सुंदर दर्शन होते.
जर आपणास माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराया. धन्यवाद.